आज क्या करूया, पूरे दिन बोर हो रहा है, चलो व्हिडिओ बनाते हैं. Hello everyone, welcome back. My name is Bhakti. तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये, गेट रेडी विथ मी. तर ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या बर्थडे पार्टीला, म्हणजे माझ्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टीला जाणार आहे. तर मी काय आउटफिट घालणार आहे आणि माझं मेकअप काय आहे. तर माझं आउटफिटसुद्धा खूप सिम्पल आहे. एक जीन्स टॉप आहे, हा आहे येलो कलरचा शर्ट आणि त्याच्यावर आहे पिंक कलरचे बटरफ्लाईज आणि खाली आहे एक ब्ल्यू कलरची जीन्स, डार्क ब्ल्यू कलरची, जी मला खूपच आवडते. तर हा आहे माझा आजचा आउटफिट, जो मला खूपच आवडतो. तर हे आउटफिट ठेवूया आपण साईडला आणि मी ना एकदम लाईट मेकअप करणार आहे. ह्या आउटफिटवरती जाईल असा मी मेकअप करणार आहे. मी आज केस धुले होते म्हणून मी केस ओपन ठेवले होते आणि मी आता मेकअपच्या साईडनं एका टेबलवर ठेवलं होतं, तर मी दाखवते. इथे मी ठेवलेलं आहे पॉन्ड्सचा नॅचरल ग्लो. ही पावडर खूप मस्त आहे, याचा स्मेलसुद्धा खूप खूप मस्त आहे. नेक्स्ट आपले शुगर कंपनीच्या दोन लिपस्टिक 16 आणि 14 नंबरचे, आयलायनर, लिप पेन्सिल्स म्हणजे ज्या बॉर्डर करतात त्या. नेक्स्ट आहे माझा एक मिनीचा मेकअप बॉक्स जो मी रेग्युलरसाठी वापरते. नंतर आहे एकदम मोठा बॉक्स जो मी नाही वापरत, जो मला मम्मीने गिफ्ट केला होता. आहे माझी रेग्युलर पावडर जी मी वापरणार आहे. परत ग्लो अँड लवली आणि नंतर कॉम्पॅक्ट पावडर. नंतर माझे ब्रशेस आहे, ते बघा इथे माझे ब्रश, परत मिरर घेतलेला आहे आणि ह्याच्यात आहे मी. तर मी अजून काय ते दाखवायचं विसरली आहे. तर इथे बघा माझं फाउंडेशन जे मी आणलं होतं, ते मग फाउंडेशन ना ते मी जेव्हा फाउंडेशन क्लिक करायचं ना त्यातून बाहेर येत नव्हतं, त्याच्यामुळे मी ना एका ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं, एका ह्या बॉक्समध्ये. आणि ह्याच्यात आवाजसुद्धा येत असेल जेव्हा मी मेकअप करते. तर हे बघा इथं मी एका छोट्या बॉक्समध्ये घेतलेलं आहे आणि हे माझे क्यूटचे स्मॉल स्मॉल इयरिंग्स आहेत बटरफ्लाय सॉरी हार्टमध्ये. तर हे मी आज घालणार आहे, लावणार आहे सगळं इतकं सारं सामान. तर मी इतकं सामान लावत नाही, तर मी आज व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यासाठी मी लावणार आहे. तर मेकअप करायच्या अगोदर आपण ना फर्स्ट आपलं चेहरा वॉश करून घेऊया, कारण फेस वॉश केल्यानंतर ना मग आपला जो ऑलरेडी जो सगळं फेसवरती टिकली वगैरे लावली होती ती मी वॉश करून घेतला आहे. बघा मी वॉश करून घेतलेला आहे आणि मी हँकरशिपनं पुसणार आहे. तर बघा मी म्हणते की मी किती गोरी दिसते बघा चेहरा धुल्यावरती. तर मी हँकरचिपनंच चेहरा माझा पुसणार आहे, कारण मी आता ना टॉवेल यूज नाही करणार आहे. हँकरचिप मला तिथे दिसला आहे वॉश केलेला, तर त्याच्यानंच पुसलं आहे. आणि नंतर ना आता थोडं त्याला ना वाळू द्यायचं आहे. ते बघा मी वाळून पूर्ण चेहरा एकदम वाळलेला असं पूर्ण. नंतर ना मग आता मी म्हटलं पुढच्या प्रोसिशनला चालू करूया. तर मला आज ना बोलता येत नाही आहे, काय माहीत नाही. तर मी लावणार आहे ग्लो अँड लवली. मी आयुष्यात कधीही लावत नव्हते, आज मी लावणार आहे.
तर बघा मी किती घेणार होते आणि ओ my God, ते आपोआप बाहेर आलंच खूपच. तरी मी त्यातलं कमी केलं आणि ठेवून टाकलं, कारण मी जास्त नाही लावत मी चेहऱ्यावरती काहीच. तरी बघा इतकंच घेतलेलं. आणि जास्त तर मी ना आईजच्या खाली जास्त आपण लावायचं आहे, कारण जेव्हाही आपण मेकअप करतो खाली आईजच्या खाली ना आपला ब्लॅकनेस असतो, कारण जे जे रात्रीचं बसून होमवर्क वगैरे काहीतरी करत असतात त्यांच्यासाठी तर खूपच असतं हे. तर माझ्यासाठी तर असंच आहे. मी तर रात्रीच जास्त तर अभ्यासाला बसते ना, त्याच्यामुळे असं ब्लॅक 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 झालेलं आहे माझ्या डोळ्याच्या खाली. तर मी तिथे थोडी ग्लो अँड लवली लावली आणि व्यवस्थित आता ब्लेंड करूया. मी ब्लेंडरनं ब्लेंड करणार नाही आहे, मी करणार आहे ब्लशमध्ये ब्रशने, कारण मला ब्लेंडरने इतकं व्यवस्थित प्रॉपरली ब्लेंड नाही करता येत, त्यामुळे मी ब्रशनंच करणार आहे. तर व्यवस्थितपणे ना मी ब्लेंड करून घेते. किती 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 फास्ट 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 करते मी. फास्ट स्पीडवरती सुद्धा नाही टाकलं आहे, हळूहळू करते तरीही माझं स्पीड बघा किती फास्ट आहे, कारण मला ही सवय झाली आहे सगळं करून रोज रोज मेकअप ते. तर रोज म्हणजे मी बाहेर जाईन तेव्हा. तर ज्यांना ज्यांना मेकअप येत नाहीत प्लीज माझ्याकडे या, मी तुम्हाला शिकवते, करूनसुद्धा देते मेकअप. तर नेक्स्ट मी आता लावणार आहे फाउंडेशन, जे की मी एकदम एकदम कमी लावणार आहे. मला फाउंडेशन बिलकुल आवडत नाही, तुम्हाला आवडतं कमेंटमध्ये सांगा, कारण माझ्या चेहऱ्यावरती ना खूप ते ब्राईट एकदम एकदम पूर्ण ना ब्राईट होते पूर्ण चेहरा माझा, त्याच्यामुळे ना मी खूप नाही लावत. तर ना मी मेकअप करत असले आणि काही वस्तू पडली नाही असं होऊच शकत नाही. तर मी लिपस्टिक खाली पाडली होती, किती जोरात आवाज आला, मला वाटलं आता मम्मी ओरडते का. तर मी आता इतकं फाउंडेशन घेते माझ्या हातावरती, नंतर मी सगळ्या चेहऱ्यावरती अप्लाय करणार आहे. तर हे बघा मी एकदम कमी घेतलेलं आहे आणि ते आपल्या चेहऱ्यावरती ब्लेंड करून घेऊया. तर मी व्यवस्थित लावून घेते पहिला. बघा बघा किती बडबडती आहे ना मी. तर हे सुद्धा मी आईजच्या खालीच लावते. जे जे वस्तू आहे ते मी कायम आईजच्या खालीच यूज करते. नोज आणि आईजच्या खालीच कायम जास्त तर मी यूज करते हे फाउंडेशन आणि ग्लो अँड लवली. तर बघा मी व्यवस्थित लावून घेतले आणि ब्लेंडिंगला ह्याला खूप वेळ लागतो, कारण हे थोडंसं फाउंडेशन ना थोडंसं घट्ट टाईप झालेलं होतं, त्याच्यामुळे ह्याला ब्लेंड करायला खूप वेळ लागत होता. तर बघा मी इतकंच घेतलेलं आहे आणि आता ह्याला ब्लेंड करूया. खूप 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 वेळ लागला मला ह्याच्यातच ब्लेंड करायला, नाहीतर मी 5 मिनटात माझा मेकअप डन होतो. तर आता मी ब्लेंडिंग स्टार्ट केलेलं आहे. बॅकग्राऊंड तुम्हाला बघा पूर्ण ग्रीन दिसते ना, पूर्ण ग्रीन ग्रीन ग्रीन. तर हे बघा मी असं ब्लेंड करून घेणार आहे. ह्याला ब्लेंड करताना आईजच्या खालून जेव्हा मी करत होते मला खूप भीती वाटत होती ते डोळ्यामध्ये ब्रश वगैरे जाईल त्याच्यासाठी. तर हे बघा किती फास्ट करते ह्यार, स्किन नाही तर किती जोरात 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 करते. मला काही समजतच नव्हते की मी किती फास्ट करायला बघते ह्याच्या मोबाईलमध्ये तर किती फास्ट दिसते ते. तर आता बघा ते लावल्यामुळे माझा चेहरा किती व्हाईट झालेला आहे आणि तेच मला आवडत नाही. माझा जो रेग्युलर चेहरा आहे म्हणजे बिना पावडर वगैरेचा तोच मला चेहरा आवडतो, बिना मेकअप केलेला. तर हे बघा मी व्यवस्थित हे करून घेतलं, ब्लेंड करून घेतलं. मी मिरर घेऊन आले होते कारण त्या मिररमध्ये बघून मला करता येईल. तर हे बघा मी मिरर कॅमेऱ्याच्या समोरच आणून केलं. तर ब्लेंड करून झालेलं आहे माझं व्यवस्थित. तरीही जोपर्यंत माझं मन म्हणत नाही तोपर्यंत मी करतच राहणार. तर मी आता ही मिरर ठेवते आणि हाताने एकदा करून घेते व्यवस्थित ब्लेंड व्हायला. तर हे बघा ब्लेंड करून घेतलेली ही. तर बघा किती चेहरा एकदम व्हाईट व्हाईट झाला आणि सॉफ्ट सॉफ्ट. हे बघा. आणि आता मी अप्लाय करणार आहे ही आपली जी पावडर आहे ती मी इथला नेकला अप्लाय करणार आहे. तर मी जराशीच घेते. हे हेअर्स ना सारखं सारखं मध्ये मध्ये येतात ना, मला खूप राग येतो. तरी बघा मी खूप कमी पावडर घेतलेली आणि आता ही नेकवरती अप्लाय करणार आहे. ह्या माझा एक ड्रेस तर ना व्यवस्थित अप्लाय केलेला आहे. मी मेकअपचा जास्त यूज नाही करत आणि मला इतकं नाही माहीत जेवढं मी तुम्हाला सांगते. तर हे बघा मी ते अप्लाय करून झाल्यानंतर ना मी अप्लाय करणार आहे ते मलाच माहीत नाही मी आता काय अप्लाय करणार आहे. तर मी अप्लाय इथे काय करते 1 2 3 अँड गो. मी अप्लाय करणार आहे. हे डोळ्याखाली ना एकदम पावडर ग्लो मी कुठली मगाशी मी ज्याचं नाव बोलले ती पावडर मी थोडीशी अप्लाय केलेली आहे. माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलं होतं ते मला खूप त्रास होत होता. हे बघा बघा मी सारखे ब्लिंक करायले माझ्या आईज. तर मला वाटलं की माझ्या डोळ्यामध्ये केस गेला आहे, तर काय माहीत नाही काय गेलं. नंतर ना मी माझं जे डोळ्याखालचं आहे ना व्यवस्थित ब्लेंड करून घेतलं. नेक्स्ट हा आहे छोटा मेकअप बॉक्स जो मी यूज नाही करणार आहे, जो मी रेग्युलर यूज करते, तर आज का यूज करावा असं म्हटलं म्हणून मी ह्याला ठेवला आणि मी घेतला धमाका रेड कलरचा हा. तर बघा मी त्यातला आणि माझ्या हातावरती शेड बघत होते की कोणता ह्या शर्ट आणि पॅन्टवरती जाईल, म्हणून मी सारखं बघायला की हा शेड जरासा मॅच होईल, हा शेड जरा मॅच होईल, पण कोणताही शेड माझ्या शर्टवरती मॅच होत नव्हता. म्हणून मी बोलले यार मला हा शर्ट मतलब हा यूजच नाही करायचा मेकअप. बघत जा तुम्ही, मी नुसतं हातावरती अप्लाय करत चालली आहे सगळेवाले एकामेकात मिक्स करत.
तरीही मी किती जरी हातावरती हे केलं तरी मी जाऊन जाऊन त्या मोठ्या बॉक्सवरतीच गेले. इतकेच ना माझ्या मम्मीने मला आज पहिल्यांदा मला हा मोठावाला यूज करू दिला आहे, कारण माझी मम्मी मला हा यूज नाही करू देत, कारण हा चेहऱ्यावरती खूप माझ्याला ना माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळे मला ना जास्त चेहऱ्यावरती काय अप्लाय करता नाही येत. तर हे बघा, मी घेतलेला आहे हा मोठावाला मेकअप बॉक्स. मी कन्फ्यूज झाले की आता कोणतावाला वापरू म्हणून. तर मी घेतला एक एकदम स्किन टाईप कलर होता जो माझ्या स्किनला जाईल असा मी घेतला आणि मी अप्लाय करते. तर मी ना आयशॅडो अप्लाय करायला मला स्वतःच्या स्वतः येत नाही इतकं प्रॉपर वे, तर मी मिररमध्ये बघून जसे येईल तसं मी करत होते. तर हा बघा, मी हा कलर घेतला आहे. आयलायनरच मला आत्ता शिकले मी आयलायनर लावायला. तर बघा, मी दोन्ही आयजवरती व्यवस्थित पिंकिशमध्ये केलेला, कारण माझ्या शर्टवर पिंक कलर होता, त्यामुळे मी थोडा पिंकमध्ये केलेला. नेक्स्ट मी लावणार आहे आयलायनर. मी लावणार आहे आयलायनर एका विंग टाईपमध्ये, जे की मला जमत नव्हतं तरीही मी ट्राय करत होते. Try try but don't cry. तर मला येत नव्हतं तरीही मी ट्राय केलं. माझं मी स्वतः लावत होते ना, मला प्रॅक्टिस नाही आहे ना आयलायनर लावायची, बाकी सगळं ब्लेंड बिंड करता येतं. इथे मी आयलायनर लावत होते विंग्समध्ये. तर पहिला मी ह्या साईडला लावले, नंतर त्या हे बघा एका साईडला एकदम व्यवस्थित प्रॉपर लागलं आणि दुसऱ्या साईडला लावताच आला नाही व्यवस्थित, तरी मी ट्राय केलं. तर बघा मी लावलेलं आहे. आणि आता नेक्स्ट मी लावणार आहे ही पेन्सिल जी आहे ब्राऊन कलरमध्ये लिप्सच्या बॉर्डरनं. तर ही पेन्सिलना उठतच नव्हती, मी किती ती हे करत होते त्याच्यावरती तरी उठतच नव्हती ती. फर्स्ट मी अप साईडला केलं आणि नेक्स्ट मी खालच्या साईडला केलं. तर हा व्हिडिओ खूपच मोठा होणार आहे, कारण मी एकदम स्लोमध्ये आज करत होते जे लिप्सचं काम होतं ते. बघा मी तोंड कसं वाकडं तिकडं बनवायला लागले. होपफुली माझं आत्ता हे व्यवस्थित लावून झालेलं आहे. बघा लावलेलं आहे. आणि आत्ता मी लावणार आहे लिपस्टिक. तर लिपस्टिक मी 3 शेड एकत्र करून लावणार आहे. तर मी पहिला शुगर कंपनीचं जी होती त्यातली मी यूज करणार आहे फर्स्ट एकदम डार्कवाली. तर दोन होत्या, एक होत्या बेबी पिंक आणि एक डार्क चॉकलेटी टाईप होती, त्यांना दाखवते. तर ह्या दोन आहेत, त्यातली मी पिंकच लावायचे, पण मी आज लावणार आहे ब्राऊनवाली. अप्पर लिप्सला मी ब्राऊन लावणार आणि डाऊन साईडला मी पिंक लावणार आणि ते दोन्हीही मी मिक्स करणार आहे. तर फर्स्ट मी लावते ही ब्राऊनवाली, मिररमध्ये बघून लावते, नाहीतर नंतर ना मी जर पूर्ण नकाशा बनेल मी कुठेही लावून टाकेल मोबाईलमध्ये बघण्याच्या नादात. तरी मी ट्राय कराल ते, तरी नको बोलले. बघा 1 2 3 आणि मी मिरर आणायला गेले.
अरे यार, हां, आता मी ना मिररमध्ये बघूनच लावते. आता मी व्यवस्थित लावते बघा. मी अप्पर लिपना ना एकदम व्यवस्थित लावते, पण जेव्हा खाली लावते तर बापरे, खाली जेव्हा मला लिपस्टिक लावताच येत नाही, पूर्ण बाहेर येते. तर बघा, मी वरती किती मस्तपैकी लावलेली आहे, मी खुश झाले. जरा दाखव यार मी कसं लावले बघा, असं लावलेलं आहे मी. आणि आता मी लावणार आहे पिंक कलर खालच्या लिप्सना मिक्स करणार आहे. दोन्ही मी जे शेड्स होते ना ते दोन्ही मिक्स करणार आहे. तर मी रेड एक होतं ते जे मी हाफ पार्टला रेड लावलं आहे, एकदम हा मतलब पूर्ण मिडलमधले ह्या साईडला हाफ लावलं रेड कलर. आणि आत्ता मी लावणार आहे पिंक कलर. हा वाला पिंक कलर मी आता खाली लावणार आहे. आणि आता ह्या तिन्ही कलर्सना जे मी शेड लावले आहेत त्यांना मिक्स करणार आहे एकदम व्यवस्थित. इकडे जेव्हा लिपस्टिक लावत होते ना पूर्ण बाहेर आलं होतं लिपचं ते, मग मी हँकरचिपने पुसायचं म्हटलं. हे बघा, बाहेरच आलं पूर्ण ते, मला बोलताच आलं नाही तेव्हा. तर मी हँकरचिप घेतला आणि हँकरचिपने व्यवस्थित जे साईडला होतं ते मी पुसून घेतलं. मी आता व्यवस्थित पुसून घेतलं. तर खालीसुद्धा ना असं रेड झालं होतं, हातानेसुद्धा पुसलं तरी जात नव्हतं, हँकरचिपने पुसलं तरी जात नव्हतं. तर कसं बसं करून मी व्यवस्थित त्याला थोडं केलं. अरे हो, ती लिपस्टिक ना मी जी ना जात नाही ती लिपस्टिक लावलं होतं ना, म्हणून हे ना खाली जे लागलं होतं ते जातच नव्हतं. किती जरी मी ट्राय करत होते तरी जात नव्हतं. तरी लास्टला ते झालं आणि मग मी मम्मा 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 केलं. आणि हे बघा माझा शेड कसा दिसतोय. ये तर सरासरी आनंद झाला मला की काहीतरी केलेल्याचा उपयोग तरी आला मला काहीतरी. आणि माझ्या मनात ते होतंच, अजून रेड कलर खाली दिसतोच, अजून त्याला व्यवस्थित पुसायला हवं. तरी म्हटलं बास, मग त्याला ठेवून टाकलं. आणि नंतर ना मी आता लावणार आहे कॉम्पॅक्ट बोलते, फाउंडेशन. जिथं रेड झालं होतं ना तिथं मी थोडंसं फाउंडेशन नाही ना ते यूज करणार आहे.
एकदम लाईटली घेणार आहे बॉर्डरनं, लिप्सच्या डाऊन साईडच्या बॉर्डर. तर त्या मी बॉक्स छोट्याशा डब्बीमधून मी ती थोडं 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 त्या ब्रशला, एकदम छोटा ब्रश होता ना, त्याला लावून घेतलं. आणि नेक्स्ट मी ना लिप्सच्या डाऊन साईडला ना ते बॉर्डरने एकदम व्यवस्थित अप्लाय केलं. हे बघा, मी फाउंडेशन घेतलं आणि लिप्सच्या खालून ना एक अशी लाईन मारली आणि ते लावल्यामुळे माझा जरासा रेड कलर ना थोडासा कमी दिसायला लागला. तर मी नंतर घेतला ब्रश आणि त्या ब्रशनं व्यवस्थित हे हां, असं करून घेतलं व्यवस्थित खाली तो रेड कलर जाऊ दे म्हणून. तर हे बघा, किती नखरे बघा, नखरे माझे. ओ my God, मी म्हटले ओ my God, जाते जाते जाते, तर गेलं. हे बघा, माझा कलर गेला म्हणून मी खूप खुश झाले. तर मेकअप झालेला आहे माझा एकदम डन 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 डन. तर आता मी माझं आउटफिट घालते. तर हा आहे माझा येल्लो टॉप, मी फर्स्ट घालते. तर हा मी येल्लो टॉप घातलेला आहे. तर येल्लो टॉप माझ्यावर कसा दिसतो कमेंटमध्ये सांगा. तर नेक्स्ट मी घालणार आहे ही माझी ब्ल्यूवाली जीन्स. Let's go. तर ही वाली मी जीन्स घातली आहे. ही जरासं एकदम बॉडी फिट आहे ना एकदम जीन्स ही. तर बघा, जीन्स आणि टॉप दोन्ही घालून माझं झालेलं आहे. हे बघा, ये डन डन डन. तर मी इतकं जोशमध्ये आले होते की माझा मेकअप, ड्रेस वगैरे घालून झालेलं आहे म्हणून बघा मी डान्सच करायला लागले अचानक. बल्ले बल्ली शावा शावा, बल्ले बल्ली शावा शावा. तर आता मी घालणार आहे इयरिंग, जे मी मगाशी तुम्हाला दाखवले होते हार्ट शेपवाले. तर ते दोन इयरिंग्स उलटे धरले होते. तर हे दोन इयरिंग्स मी घालणार आहे. जे मी पहिलंवालं आहे ते काढून मी दुसरं घालणार आहे. आणि मी इयरिंग्स घालते, मला खूप खूप पेन झालं, कारण मी जास्त इयरिंग्स बदलत नाही, म्हणून मी ते इयरिंग्स घालते, मला खूप पेन झालं. तरी मी ट्राय करायला ते घालायचं.
फायनली मी दोन्ही इयरिंग्स घातले आणि आता मी केसाचं काय करू मला नाही समजत होतं, म्हणून मी उलटे सुलटे उलटे आता इकडे टाकते बघा. 1 2 3, नाही नाही, 1 2 3 अँड गो. हे बघा, ह्या साईडला टाकले, आता परत त्या साईडला, असे सारखे सारखे इकडे तिकडे इकडे तिकडे पलटी मारत होते. आता इथे झालं त्या साईडला, दोन्ही साईडला मी असे केस टाकत होते. तर मला समजत नव्हतं की कसं दिसतील. हां, तर हे जरा बरं वाटलं. तर अशी माझा हा होता माझा आजचा न्यू व्लॉग.
तर हे बघा माझं आउटफिट.
तर मग कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला सांगा नक्की. मी मेकअप केलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
तर मी गळ्यामध्ये
तर मी माझ्या गळ्यामध्ये काही घालणार नव्हते. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye everyone.
तर कसं वाटलं माझं मेकअप कमेंटमध्ये नक्कीच. I love you. मी हातामध्ये घातलेली ही रिंग, परत माझे ही एक मस्तपैकी बँगल. झाला माझा एकदम.